मंडळी, संदीप शिंदे म्हणत आहेत, प्रमुख मागणी ही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे एसटी कर्मचाऱ्यांचे पगार झाले पाहिजे हीच आहे. जे काही अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार आहेत आणि इतर काही मागण्या आहेत ते उपमागण्या आहेत. त्यामुळे एसटी कर्मचारी संभ्रमात जाऊ नये. जर सरकारने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे पगार केले नाही तर एसटीचा मोठा संप केला जाईल असे त्यांनी म्हटले.
संदर्भामध्ये आज चर्चा झाली तेव्हा कामगार बंधूंनो, अतिशय जबाबदारीनं कृती समितीच्या वतीनं मी आपल्याला सांगतोय की एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढंच झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी केलेली आहे. बाकीच्या ज्या मागण्या असतील चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी मधली उर्वरित रक्कम किंवा पाच चार अडीच त्यामध्ये अनामनी झाल्या त्याच्याऐवजी सरसकट पाच हजार किंवा बाकीच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या उपमागण्या आहेत. जर राज्य सरकार एवढं वेतन आम्हाला जर सरकारने दिलं तर बाकीच्या मागण्या ह्या समायोजित करायला कृती समिती तयार आहे. ही गोष्ट क्लिअर कट करणं आवश्यक आहे. काही मंडळी म्हणतात पाच हजारासाठी चाललंय, पाच हजार रुपयांनी पहिल्या दहा वर्षातल्या कर्मचाऱ्यांचं वेतनामध्ये काहीच वाढ होणार नाही याची जाण आम्हाला आहे. तेव्हा उगीच चांगली चळवळ राबवत असताना काही मंडळी त्यात मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतायत.
पण मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे पगार मिळावे म्हणून संदीप शिंदे यांच्याशी राडकर या एसटी कर्मचाऱ्यांनी चर्चा केली, परंतु त्यावेळी मात्र त्यांना ते नकार देत होते, कारण त्यावेळी त्यांच्या मनात वेगळाच काहीतरी विचार चालू असेल. पण या सोशल मीडियाच्या आवाजावरून कृती समितीला कळून चुकलंय की एसटी कर्मचारी आता हुशार झाला आहे. त्यामुळे कृती समिती आता प्रमुख मागणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढे वेतन मिळालेच पाहिजे हीच आहे अशा प्रकारे स्पष्ट सांगत आहे. पण मित्रांनो, हे सगळं चालू असताना एक एसटी कष्टकरी जनसंघ या संघटनेच्या सोबत प्रशासनाची एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये बोलताना कष्टकरी जनसंघाचे पदाधिकारी आम्ही तुम्हाला पाचशे कोटी रुपये देऊ पण एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा अशा प्रकारे बोलले आहेत. मंडळी, तुम्हीच बघा सरकार किती हुशार आहे. गेल्या महिन्यात एसटी कर्मचाऱ्यांचा वेळेवर पगार झाला नव्हता, परंतु आता एसटी कर्मचारी आक्रमक झाल्यामुळे जुलैच्या पगारासाठी सरकारने आत्ताच पैसे देऊन टाकले, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत केला जाईल.
दुसरी बाब, ही कृती समिती करत असताना कुठलंही राजकारण यामध्ये आम्ही आणलेलं नाही.
काही एसटी कर्मचाऱ्यांचं कृती समितीतील नेत्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही पर्यवेक्षक अधिकाऱ्यांना घेऊन धरणे आंदोलन चालू करा, शंभर टक्के आपल्या आंदोलनाला यश मिळेल, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा आपला पगार होईल, यात काही दुमत नाही, फक्त ते अधिकारी या आंदोलनामध्ये आले पाहिजे. आम्ही कर्मचारी तर येतोच, पण अधिकारी आल्यामुळे फार मोठा फायदा आपल्याला होईल. मंडळी, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
की विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी कुठल्याही राजकीय पक्षाला अडचणीत आणणं किंवा सरकारला अडचणीत आणणं हा हेतू कृती समितीचा नाहीये. केवळ आणि केवळ एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज न्याय मिळाला नाही तर कधीच न्याय मिळू शकणार नाही. कारण दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या दोन कालावधीमधले करार अद्याप झालेले नाहीयेत आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीचा प्रस्तावित कालावधी सुरू झालेला आहे. म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर शब्दांचा खेळ न करता एसटी कर्मचाऱ्यांना जे शासकीय कर्मचाऱ्याला मिळतं तेवढंच एसटीच्या कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे, ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी संयुक्त कृती समितीची आहे.